पाली येथे 69 वा धम्मचक्र प्रवर्तन दिन व अशोक विजयादशमी दिनानिमित्त धम्म मेळावा उत्साहात संपन्न. पाली वाघोशी Amit Gaikwad, सुधागड तालुका बौद्धजन पंचायत रजी न ए 2756 मुंबई यांच्या विद्यमाने गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सभागृह, पाली येथे 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन व चक्रवर्ती सम्राट अशोक विजयादशमी दिनानिमित्त भव्य धम्म मेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्याचे अध्यक्षस्थानी माननीय मारुती दामा गायकवाड, अध्यक्ष, सुप्रीम कमिटी मुंबई हे होते. स्वागताध्यक्ष म्हणून माननीय दीपक भीमराव पवार, अध्यक्ष, तालुका मध्यवर्ती कमिटी उपस्थित होते. सूत्रसंचालनाची धुरा आयु नरेश गोविंद शिंदे, सरचिटणीस, तालुका मध्यवर्ती कमिटी यांनी निभावली, तर मुख्य प्रवचन आयु सिद्धार्थ तुकाराम कांबळे, सरचिटणीस, सुप्रीम कमिटी मुंबई आणि भंते विशुद्ध बोधी मुंबई यांनी दिले. कार्यक्रमात उपस्थित भंते विशुद्ध बोधी यांना सुधागड तालुका बौद्धजन पंचायतच्या वतीने चिवर दान करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी पंचशील ध्वजवंदनाने झाली. ध्वजवंदन आयु काशीराम ठकू गायकवाड, अध्यक्ष, बौद्ध धम्म प्रचार कमिटी यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर पाली बाजारपेठेतून धम्म रॅली काढण्यात आली. बुद्ध पूजापाठ माननीय बौद्धाचार्य संघ सुधागड व माजी श्रामणेर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. स्वागत समारंभ, 22 प्रतिज्ञांचे वाचन, धम्म प्रवचन अशा विविध उपक्रमांनी मेळावा उत्साहात रंगला. सुप्रीम कमिटी मुंबई, तालुका मध्यवर्ती कमिटी, महिला मध्यवर्ती कमिटी तसेच विविध ग्रुप शाखांतील पदाधिकारी, सभासद बंधू भगिनींच्या मोठ्या संख्येने सहभागामुळे मेळावा यशस्वीपणे पार पडला. कार्यक्रमात शिस्तबद्ध वातावरण, शांततेत सहभाग आणि सामूहिक स्नेहभोजन यामुळे मेळाव्याला विशेष उंची प्राप्त झाली.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.